नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील दसरा मेळाव्यात शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करणार आहेत. नारायणगडावर होणाऱ्या सभेत कर्जमाफी, ओल्या दुष्काळ मदत यावर बोलण्याची शक्यता आहे. तसेच मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस सरकारला घेरणार आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतली होती. ते आता त्यांनी आणखी एका मुद्द्यावरून लक्ष वेधले आहे. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील आता देवेंद्र फडणवीस सरकारला जाब विचारणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः याबाबतची माहिती दिली. प्रकृती खालावल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्यावर सध्या संभाजीनगरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज ते बीडमधील नारायणगडावर दसरा मेळाव्यात जाणार आहेत. या मेळाव्यात शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. तसेच दसरा मेळावा विजयदशमीच्या राज्यातील सर्वांना शुभेच्छा देताना मनोज जरांगे पाटील यांनी शेतकऱ्यांसाठी लढणार असल्याचे सूचक वक्तव्य केले. नारायणगडावर जाऊन दर्शन घेणार आहे. मला जास्त बोलता येत नाही. मंदिरात जाऊन पूजन करणार आणि परत येणार आहे. मला उभे राहता येत नाही. मी भाषण करणार की नाही हे सांगता येत नाही. तिथे मंदिरात बसून चर्चा करणार आहे. शेतकऱ्यांसाठी लढण्याची घोषणा तिथे करणार आहे. वेळ प्रसंग बघून भाषण करायचं की नाही ते बघू. शेतकऱ्यांसाठी फक्त मी लढण्याची घोषणा करणार, असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. तसेच मराठा आरक्षणासाठी जीआर निघाला आहे. मागील 70 वर्षातील सर्वात मोठा फायदा झाला आहे. आम्ही पश्चिम महाराष्ट्रातील मराठ्यांना देखील आरक्षणात घालणार आहोत, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी असा लढा कधी झाला नसेल, एवढी मोठी घोषणा करणार असल्याचे मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. शेतकऱ्यांनी कर्जमाफी की पूरग्रस्तांना सरसकट मदत, मनोज जरांगे पाटील कोणती घोषणा करणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. दरम्यान नारायणगडावरून मनोज जरांगे पाटील यांनी ओल्या दुष्काळ जाहीर करावा असा इशारा द्यावा अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. तसेच मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आणि उपस्थितीमध्ये आज नारायणगडावर दसरा मेळावा होत आहे. मनोज जरांगे पाटील 12 वाजता नारायणगडावरून समाज बांधवांना संबोधित करणार असल्याची माहिती गडाचे महंत शिवाजी महाराजांनी दिली आहे. नारायणगड हा सर्व समाजाला गड म्हणून वाईट विचारांचे दहन करून चांगले विचार सोबत घेऊन आज गडावरून जायचं आहे. त्याचबरोबर सर्व समाज बांधवांनी सामाजिक सलोखा राखला पाहिजे, असेही आवाहन नारायणगडावरून महंत शिवाजी महाराजांनी केले आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय मित्रांनो.